AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील प्रवरा परिसरात यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी व दहीहंडी गोपाळकाला उत्सव अविस्मरणीय ठरला. 2 दिवस झालेल्या धार्मिक, सांस्कृतिक आणि भक्तिमय कार्यक्रमांना भाविक व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. श्रीकृष्ण मंदिर, श्री दत्तगड, रुंभोडी, विटे, मोर्चेवाडी फाटा तसेच रुंभोडी पुलाचीवाडी येथे हजारो भाविकांनी उपस्थित राहून उत्सवाची शोभा वाढवली. धार्मिक कार्यक्रमांनी भाविक भारावले. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजता श्रीकृष्ण मूर्तीचा अभिषेक, गंध अक्षता, गीतापाठ व वस्त्र समर्पण या धार्मिक विधीने उत्सवाला प्रारंभ झाला. सकाळी 7 वाजता ध्वजारोहण, दुपारी 12 वाजता महाआरती व दुपारी 4 वाजता झालेल्या भजन कार्यक्रमाने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. रात्री 9:30 वाजता प्रवचन आणि रात्री 11:30 वाजता श्रीकृष्ण अवतार उत्सव महाआरती पार पडली. दिवसभर भक्तगणांनी खिचडी महाप्रसादाचा लाभ घेतला. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळपासून भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. दुपारी 5 वाजता ऑर्केस्ट्रा व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. संध्याकाळी 5:30 वाजता गोपाळकाला दहीहंडी उत्सवात तरुण मंडळींनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. AVP news bureau chief report, doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.